जाऊ द्या त्याला तिकड बापू गाड्या सोडा त्याचा आता विचार करत बसू नका त्याला तीन वेळा चान्स दिला सुटला क्रमांक तेरा सुटला अतिशय सुंदर आणि घरच्या साजाच निर्वाद वरची बक्कासूरची बक्कासोरची आहे तोंडावर गाडी मारायची हा निकाल घ्या बक्कासूर बैलाची सर्वांना तुम्हा आम्हाला माहिती आहे का आता तुम्ही आम्ही मैदान जरी बघत नसलो तरी ऑनलाईन तुम्ही मैदान बघत असता जवळ आल्यानंतर तो गाडी नक्कीच मारतो त्या बैलगाडी मालकाचं वड़की हिंदी केसरी मैदानामध्ये माझे स्वागत आहे